हाय, मी कोकांची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओ थोडा जुना आहे तर समजावून घ्या. तर गावी पाऊस लागला होता ना, त्यावेळेला कौलावरचं चिकन बनवलं होतं, म्हणजे ताईंनी बनवलं आहे, माझ्या नंदेने बनवलेलं आहे. तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि आवडलंच तर नक्की सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा नक्की करा. तर आता इथे ना चिकन घेतलेलं आहे, चिकन अर्धा किलो चिकन आहे. तर ते आता बाकीची सगळी प्रोसेस आहे ते तुम्हाला आता ताई दाखवतील. म्हणजे जे जे काय साहित्य घेतलेलं आहे त्याच्यामध्ये साहित्य जे काय घातलेलं आहे तर ते मी सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की चेक करा. आणि बाकी काय नाही, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि थोडा एन्जॉय करा.
नाही, आम्ही बोललो ना रिसर्च कुठे
आणि तुम्ही पण अशी रेसिपी नक्की ट्राय करून
बाकीचं माहिती
नाही, म्हणजे आम्ही कॉमेडी करतो ना,
घरी खा आणि सगळ्यांना खायला द्या श्रावण चालू व्हायच्या
आता आता केले.
रिसर्च आहे.
आधी.
आम्ही कॉमेडी करतो म्हणून.
भाई सगळ्यांना ऐक दाखवतो आहे नीट काय काय बोलतात.
आईच्या नकलातला म्हणता आणि आई ऐकतली.
आई म्हणेल नकला काय फकला काय. नाही, व्हिडिओ सगळ्यांनी बघितलं, म्हणेल ही कॉमेडी करते.
आता चालू केली.
जास्त आहे ना ते पीठ, हे पण पाहिजे ना, म्हणून आणलं.
खूप आहे ते, काय उरणार एवढं काय
भाई म्हणतो दोन्ही पॅकेट घे, म्हटलं चिकन आहे का तेवढं पॅकेट घ्या.
परत बनवून आता सक्सेसफुल आहे नंतर आपण एकदम
हां, मग एकदम मोठी जानदार पार्टी करूया.
म्हणजे आपल्याला आयडिया येईल ना तेवढी.
आता तुम्ही मुंबईला जाऊ नका.
हां, हे पण बरोबर आहे, तोपर्यंत मी मुंबईला जाणार.
कधी जाणार आहे मुंबईला?
14 लास्ट आहे.
टाकू सगळं तिकट होईल, तिकट होईल, असं तिकट होईल.
मग हा करा, पाणी नाही कोण आणणार आहे?
एवढं नाही तिकट.
स्प्राईट आणला
होय, तुमच्या घरातच आहे.
काय
बंगला मानतो लागून.
ते मी आणतो पाटल्या जरा जाऊन.
काय ते?
हा, मग भाकरी भाकरी पण मी ठेवलेली असते ना, एक एक तुकडा खाऊया.
स्प्राईटची बॉटल.
मग संध्याकाळपासून मगाचपासून काय करीत?
आमचं लीडर नाही होतो, आमचे लीडर निडर बाहेर होते. कसल्या प्रकारची आले लसूण पेस्ट काळी कशी पांढरी असते टाकले.
काय माहिती. हा जर कोणी ऑडिओ ऐकला ना तर मी याला तो
चिकन खाऊन विचार करून चिकन
परिसारखा माणूस तर बघणार पण नाही काय चिकन आहे.
पण ते करतायत काय?
रातभर काय काय.
रातभरात जागाच जा.
उद्या पूजा गाजूची.
उद्या पूजा एक 12 वाजता उठायचं डायरेक्ट.
पीठ पीठ नको करू हा सगळं.
नाईटला जातलं, नाईटला जाणार, नाईटलाच जातलं.
हा, मला
कौलावर.
काय करू?
झालं जेवण.
नाही संध्याकाळी.
किती वाजता?
ए, आज आमचं वनभोजन आहे.
फक्त वनात आणि ती खारट होईल तर
एवढंच टाक. नाही होत. आणि झालं तर काय त्याच्यात, म्हणून तर मीठच नाही. मसाल्यात मीठ नसतं या.
अजून टाकूया.
हां, एक तो फुल चम्मच टाकलं असतं तरी झालं असतं.
खारट झाला का सगळा कमी कमी खाती नाही गो, नाही हो.
होय, मग आपण एका वाटायचं एक एक चम्मच.
आपणच खाय मुद्दाम काम घरात नाही.
खय खारट हा, तुमकाच खारट लागतं मला. आम्ही का लावू किलोभर?
कोणी त्यांचा देतात का त्यांचं नको.
कोणाची तर बघ ना काय तर कोणाचा.
नाही तर काय उगाच त्यांचा कसला ते ह्याचा देतात काय आपल्या काय समजतं?
हळद टाक, हळद टाक. दही असलं असतं ना मजा आली असती.
दही असतं आमच्याकडे जरासं.
मग टाक दही, वाईट आंबट फ्लेवर.
मी दही दिला टोपातला
मी ठेवलेलं पण हाणूक नाही ना दही आणू खाली ठेवलं.
असा फ्रीजमध्ये असताना नको. बरं झालं ना, जास्त नाही.
हळद बसली, हळद लई नको. मग दही टाक. आता काय हळद लावलं ना दुपारी ती तू आणि खंय लावली
मेहंदी निघाले.
मेहंदी उठलीच नाही तुझी.
उठली का आणि काय उठायची धुतलंय मी. मी लय ठेवीत नाही. भाकरी वाहन आणि ह्या वाहन
अजून घालू? हो, इथं घालू
जरा घाल बस.
काय आणू?
भाकरी
काय?
असं आमची आम्ही आणतो, तू नको चिंता करू.
नाही, आमच्याकडे पण हा म्हणून
माझी असते ना भाकरी, मग तांदळाचीच सांगतो.
तांदळाची भाकरी
काय होतं? नाही, तुझा राहिलेला.
झाला मस्त पण काहीच पण
बाबा माझ्या काळीच पडला माझा
माझे लिंबू हरवले.
चिकू. दुर्गेची चिकू आहे.
काही जातच हलवतात माणसं. गपचूप चोरी करून नेऊ नको यांका चांगले. हा मस्त.
ओके, पत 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 कर.
जंगल नाईट एन्जॉय करत
म्हणून मग ते हकडे तरी आणायचे काय नाही नको ते.
जेवा तुम्ही पण.
कोणी इला तर आम्ही तुका हाक मारतो, मग तू धावत ये फक्त.
नाही झाला.
मनाक फक्त खुळो तो
थांब, व्हिडिओ चालू आहे.
हुशार आहे.
पण शानो है ना चेतू? मला चेतू पण आठवलं की मनाचं काय. मी भाईच्या व्हिडिओ मध्ये सगळं रेकॉर्ड होते, बाकी आम्ही बोलतो ते.
हो, आजीचं ह्या काय तर बोललंच तर येताल आता.
होय, नकला इला सकला इला.
काकी व्हॉइस ओव्हर होईल.
नकला नकल्या धावून सांगतो आणि वरून
होय, नकल्याचा जाऊन तर त्यांना दोन आईच म्हणते नकल्या.
अरे बाबल्या आज भाई आई सांगते म्हणा जमी
हम्म? काय?
त्याच्या भांड्यात तेल होता तरी आणलं असता.
मी भरून आणले.
<laughs> झील शानू होता सो <laughs> भरून आणले सांगता पण बघ.
आता मग मेगा विचार करतो
मेघा पण टॉर्च मारून दिसत आहे ते. टॉर्च मारत.
हे पण कवल ठेवलंच.
हे
व्हिडिओ व्हिडिओ काहीच टाकले पहिला करपत रे.
माझं जागा भेटलं ना काही.
होय, तुझंच काळी जाईल आता करप झाला अर्धा कापलेला.
मगाशी भेटलं ना अर्धा खाली पडलेलं लगेच नशिबाची.
दोन तीन तुकडे केलेत मला वाटतं. होय.
तू एवढे लांब लांब का ठेवले?
मुंबईला आता शेगडी घेऊन ते काडी लावून करतात ना तंदुरी.
हा, ते तंदुरी करतात ते.
तंदुरी.
अशी काय?
सगळ्यात भारी पोपटी याच्यापेक्षा.
काय?
ते तंदूरच्या स्टिक पण किती महाग आहेत. अगर लाकडी घेतलं तर एक 8 रुपयाला, एक स्टिक घेतली.
हे घे.
व्हिडिओ व्हिडिओ काहीच टाकले पहिला करपत रे.
माझं जागा भेटलं ना काही.
होय, तुझंच काळी जाईल आता करप झाला अर्धा कापलेला.
मगाशी भेटलं ना अर्धा खाली पडलेलं लगेच नशिबाची.
दोन तीन तुकडे केलेत मला वाटतं. होय.
तू एवढे लांब लांब का ठेवले?
मुंबईला आता शेगडी घेऊन ते काडी लावून करतात ना तंदुरी.
हा, ते तंदुरी करतात ते.
तंदुरी.
अशी काय?
सगळ्यात भारी पोपटी याच्यापेक्षा.
काय?
ते तंदूरच्या स्टिक पण किती महाग आहेत. अगर लाकडी घेतलं तर एक 8 रुपयाला, एक स्टिक घेतली.
तापली असेल टॉर्च ना. त्यांची आम्ही एकदा केलेली आहे व्हिडिओ, फक्त आमच्याकडे नाही आहे ती व्हिडिओ, आता भाईकडे असेल.
वा, काय ह्याचं बोलणं. आम्ही केली होती व्हिडिओ, पण आमच्याकडे व्हिडिओ नाही.
हो, मी बघितलं होतं भाईच्या स्टेटसला ना भाई, भाईच्या का शेतीच्या कोणाच्या तरी स्टेटसला
हम्म.
भाईच्याच असेल, भाईने टाकलेला असेल.
बघितलं. आपलं थंडा बिंडा काय तर घेऊन यावं रे पटापट.
ए बाबा, गरम होईल ते.
अरे चिमटा उचल सरबरीत. कुठं आलास नक्की तू?
कारण.
ऐकलं काय चेतू?
हा, माझी नाक टाकूया.
आपला थंड बिंडा काय तर पटापट.
कौलावरच्या चिकनची रेसिपी मी तुमच्यासोबत, ताईंनी माझ्यासोबत शेअर केली होती आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. तर तिथे म्हणजे कुक आहे, स्पेशल कुक आहे चैतू आणि ताई, तर त्यांनी आपल्यासोबत ही रेसिपी शेअर केली, ती मी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की तुम्ही ट्राय करून असं चिकन कौलावरचं चिकन करून खा. तर हे फायनली असं झालेलं आहे आणि याच्यात तेल लावून मस्त असं भाजून घ्यायचं.
जेवण जायचं काय मला चांगलं.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.
चांगलेच झाले.